खर तर आपण माहित असाल की उद्धवजींना एखाद्या शिवसेनेत जरी गेला आज गेलेल्या शिवसेनेनंतर ताबडतोब बातमी आज अशी करत होती उद्धवजींना धक्का खरंतर एवढे धक्के बसून सुद्धा पुन्हा का धक्का देण्याचे प्रयत्न करा दे दे। म्हणजे कुठेतरी उद्धवजींच्या पाठीची लोक आहेत आज महाराष्ट्रातील जनता उद्धवजींच्या पाठीची आहे राजकारणाच्या निवडणुकीच्या नियोजनामध्ये आम्ही कुठे कळून पडलो असो परंतु लोक आमच्यावर आहेत हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देतो प्रताप सर्वनायकांच्या नाईकांच्या हातातून त्यांच्या एसटीचा शिवस त्यांच्या हातात ठेवलाय त्यामुळे प्रताप सादर एसटीमध्ये काय चाललंय त्यामध्ये बदल करण्याचा कुठलाही अधिकार राहिला नाही ते सगळे अधिकार मुख्यमंत्र्यांकडे त्यामुळे ते काय बोलतात त्याच्याकडे आपण लक्ष देण्याची गरज आहे धनंजय मुंडेची तब्येत लवकर ठेवतोय एखादा माणूस आजारी पडतो परंतु आजारी पडायच्या आधीच पन्नास चाळीस पन्नास दिवसांच्या हातात त्याने आरोप होतात त्या आरोपाला त्यांनी कधी उत्तर दिलं नाही त्यामुळे आता तरी त्यांच्या उत्तर देण्याची अपेक्षा आपण काय ठेवावी हे कोकणांवर दर दिवशी वेगवेगळे वे आरोप होतात आज दी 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 होता ते पंडितही यांना होते कोल्हापूर मला कळलं परंतु ते आता लोकांपासून दूर होत आहेत आणि त्यामुळे या सरकारमध्ये ज्याप्रमाणे गेल्या सरकारमध्ये संजय <laughs> राठोड सरकार मंत्री वादक असतो तसे या सरकारमध्ये आहेत परंतु त्या सरकारने सगळ्यांचा अभय कोणी या ठिकाणी त्यांना हे करण्याचा प्रयत्न करत नाहीत राजीनामा देण्याचा कोण सांगत नाहीत त्याबरोबर सुधारणा आणण्याचा प्रयत्न करत नाहीत त्यामुळे आता सरकार माझी तर विरोधी सांगितलं की त्यांनी तुम्ही राजीनामाच मागू नका उद्धव काल उद्घता व्यक्त केली आता मार्च पासून दौरा उद्योजींचा ठरेल दौऱ्याचं नियोजन उद्योजी करतायत लोकांना भेटतायत आणि लोकांना आम्ही पुन्हा एकदा उभं करण्याचा लोकांना एकदा पुन्हा विश्वास देण्याचं काम आम्ही या ठिकाणी उद्योजींच्या मार्गाने आम्ही निश्चित करणार आहोत आता काल सुद्धा शिवसेना नेत्यांची बैठक झाली आज उद्धवजी सुद्धा कार्यकर्त्यांना बैठका घेत आहेत उद्धवजी महाराष्ट्राभर दौरा या ठिकाणी करतील तर, तर पराभव झाल्यानंतर आणि आपण बघित असेल की कार्यकर्त्यांमध्ये शिथिलता येते कार्यकर्त्यांना शिवसेनेकांना नवीन प्रोग्राम द्यावा लागेल तो या ठिकाणी उद्धवजी महाराष्ट्राखाली सुरू होईल आणि लोकांचे प्रश्न जे आहेत आज आज मी राज्यामध्ये प्रत्येक प्रिपेड मीटर या ठिकाणी स्वतःचा सुरू केलेले के आहेत हे अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांना आता लाईट लाईट मिळत नाही वीज मिळत नाही आज लाडक्या बहिणीचे नऊ लाख अर्ज पहिले पाच लाख झाले आता नऊ लाख झाले आता ही संख्या कितीवर थांबेल आणि त्यामुळे सगळे प्रश्न घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत भराडी देवीची यात्रा तारीख नाही नाही आता त्या भराडी देवीची यात्रा आहे यात्रेला संपूर्ण महाराष्ट्रातील देश वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या येत आहेत आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो उद्या पण सगळ्या लोकांनी येऊन त्या गोष्टी आमचं राजकारण त्यांचं स्वागत करू आणि आम्ही पण त्या ठिकाणी आमच्या प्रत्यक्ष प्रत्येक शिवसेने यात्रेला येत असतो महाराष्ट्राच्या संगीत भागात ते सुद्धा त्यांचं स्वागत करू मार्ग खरं तर आपण बघितलं असाल की ऑपरेशन नाव आहे परंतु ऑपरेशन गद्दारी आहे कारण ज्यांना ते आज गेले नाहीत त्यांना आता पुन्हा गद्दारी करण्यासाठी गद्दार झालेले लोक भाग पाडत माहिती की तुम्हाला भरभरून यश दिलंय मग ते लाडक्या बहिणीमुळे असेल ई असेल कटंगे पटंगे असेल परंतु तुम्हाला यश दिलंय ही वस्तुस्थिती आम्ही सुद्धा समजून घेतलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही विकास जी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आज दर आज तर दुर्दैवाने संतोष देशमुखांचा हत्या होऊन आज ऐंशी दिवस झाले त्याचा आरोपी सापडत नाही आज आपण झालं की राज्यातील कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतायत आज अशा सगळ्या गोष्टी आज खरंतर राज्यात राज्यामध्ये महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे पंख दिवसेंदिवस छाटत आहेत शिंदे गटाच्या आमदारांचे दिवसेंदिवस पंख छाटत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी लक्ष विचलित करण्यासाठी शिवसेना टायगर ही मोहीम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न ते करत आहेत परंतु काल उद्धवजींनी सांगितल्याप्रमाणे आजही उद्धवजी ठाम आहेत की आपण पुन्हा एकदा शिवसेना उभी करू आज आपण बघितलं असेल की कोण कोण हे करतायत उद्योजी आरोप कोण करतायत एकनाथ शिंदेना शिंदेजीनी नेते बनवलंय त्या एकनाथ शिंदे मंत्री बनवलंय आज उदय सामंत असून ते आज सांगत आहेत एकनाथ टायगर घरात उदय सामंत कधी आले शिवसेना उदय सामंत आपल्या उद्योजीनी मंत्री केलाय त्यांना पक्षात प्रवेश घेतलाय आज असा एक जरी सांगा की जे आज उद्धवजीं आरोप करतायत त्यांना उद्योजींनी तिकीट दिलं नाही उद्योजींनी त्यांना मंत्री केलं नाही आणि ते उद्योजीं आरोप करतायत खर तर आज त्याला खात्री, खात्री आहे की त्या लोकांना जर खात्री आहे की उद्धवजी जर आम्हाला एवढं मंत्री पद तर पुन्हा नवीन लोकांना ते आमदार करतील मंत्री करतील वेळ जाईल परंतु आम्हाला पण खात्री आहे की आम्ही पण त्याच महाराष्ट्र आम्हाला निश्चित न्याय देईल आणि आम्ही त्या पद्धतीने काम करू आणि पुन्हा एकदा शिवसेना उभारू कंट्रोलसाठी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी देशासाठी भूषण आहे आणि छत्रपती महाराजांच्या पवन स्पर्शाने झालेल्या या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोरच हे स्मारक होत खर तर ते त्या स्मारकाला या दिला एक स्मारक झालं होतं परंतु दुर्दैवाने त्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार झाला होता आणि ते स्मारक कोसळलं होतं आज कोसळलेल्या ठिकाणी पुन्हा एकदा स्मारक होत आहे परंतु ते स्मारक होताना सुद्धा आज राजकीय लोक वेगवेगळ्या जे सत्ताधारी आहेत ते वेगवेगळ्या घोषणा करतायत खरं तर मी त्यांना एवढंच सांगेन की तुम्ही जे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक होतं त्याचा अपमान केलात आणि ते स्मारक कोसळले आणि त्या ठिकाणी दुसरं स्मारक होतंय त्यामुळे तुम्ही त्याचा मोठा श्रेय घेऊ नका तर जे स्मारक कोसळलंय ज्याचे ज्याच्या स्मारकामुळे महाराजांची उठंना झाली त्या ठिकाणी तुम्ही स्मारक मानता त्यामुळे तुम्ही सत्ताधाऱ्यांनी मोठ्या घोषणा धुळ जाता ते स्मारक कसं चांगलं होईल यासाठी बघा त्यासाठी आमच्या सरकार लागेल आम्ही त्यामध्ये राजकारण करणार नाही आमच्या नजर सकाळी लागेल ते आम्ही निश्चित करू